नमस्कार मंडळी, welcome back to Fashion TV Marathi. मार्केटमध्ये तसेच सोशल मीडियाच्या माध्यमातून आपण नेहमीच साड्यांचे नवनवीन कलेक्शन पाहत असतो आणि त्यानुसार मग आपण साडी विकत घेताना कोणत्या प्रकारची साडी घ्यायची हे ठरवत असतो. साड्यांमध्ये प्रत्येकीची आवड आणि निवड ही वेगवेगळी असते. काही जणींना नेहमीच सिल्कच्या साड्या नेसायला आवडतात, तर काही जणींना ट्रेंडिंग आणि फॅन्सी साड्या नेसण्याची देखील आवड असते. तसेच प्रसंगांनुसार आणि आपल्या बजेटनुसार आपण या साड्यांची निवड करत असतो. तर सध्या ट्रेंडमध्ये असणाऱ्या साडीचा एक आकर्षक असा प्रकार आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सध्याच्या लाईट वेट आणि फॅन्सी साड्यांमध्ये अशा प्रकारच्या जॉर्जेट फॅब्रिकच्या आरी बॉर्डर असलेल्या साड्या सुद्धा खूप ट्रेंडमध्ये आहेत आणि या जॉर्जेटच्या साडीसोबत खूपच सुंदर असा फुल्ली सिक्वेन्स वर्क असलेला लिप डिझाईनचा ब्लाऊज देखील दिलेला आहे. अशा प्रकारची सिंपल प्लेन साडी आणि त्यासोबत हेवी डिझायनर ब्लाऊज घालण्याची फॅशन सध्या खूप ट्रेंडमध्ये आहे. या ट्रेंडिंग जॉर्जेट साडीमध्ये 20 ते 25 कलर ऑप्शन्स पाहायला मिळतात आणि ही साडी बऱ्याच वेगवेगळ्या फॅब्रिक क्वालिटीमध्ये उपलब्ध आहे. या साडीची किंमत ही 600 ते 800 रुपयांच्या दरम्यान आहे. यामध्ये light colour, dark colour, pastel colour अशा सगळ्याच प्रकारच्या कलर्समध्ये ही साडी पाहायला मिळते. कालच्या व्हिडिओमध्ये आपण आर्या साडी हा साडीचा नवीन प्रकार पाहिला. जर तुम्ही अजून तो व्हिडिओ पाहिला नसेल तर तो व्हिडिओ नक्की पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर करा.